माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे फ्लावर, बटाटा आणि वाटाणे रस्सा भाजी कशी करायची, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण काय करणार आहे, मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात ते अर्धे वाटाणे काढून घेतलेत मी, त्यांना क्रश करून घेणार आहेत. आता मिक्सरमध्ये थोडे क्रश करून घ्यायचे. तर कशासाठी क्रश करते नक्की पुढे व्हिडिओ पूर्ण बघा. कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतोय आपण. मोहरी अर्धा चमचा, 1 चमचा जिरे घेतोय. 2 पळ्या तेल वापरलेलं आहे आपण. मोहरी, जिरे, कढीपत्ता टाकून झाला. 2 कांदे घेतलेत, बारीक कट करून घेतले. कांदे पटकन शिजायला पाहिजेत ना, म्हणून आपण मिठाचा वापर करतोय. अगोदरच मीठ टाकून घेतोय, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हिंग घेतोय थोडा, अर्धा चमचा हिंग. कांदे थोडे परतून झाले, लालसर झालेत बघा. आता आलं लसूणची पेस्ट टाकून घेतोय आपण. थोडी जाडसरच केलेली आहे, त्याचा कच्चापणा गेला पाहिजे म्हणून 2-3 सेकंद चांगलं भाजून घ्यायचे. कांद्यांसोबत लसणाला छान सुगंध येतो. 2 टोमॅटो बारीक चिरलेले तेही टाकून घेऊ आपण आता. कुठल्याही प्रकारचं वाटण न करता आपण रस्सा भाजी बनवतोय, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आता कांदा टोमॅटो चांगले शिजताय. आपण त्याच्यावर ना 2 मिनिटं झाकून ठेवू वाफेवर, थोडं शिजवणार आहे.
2 मिनटं झालेले आहेत. आपण आता बघू मसाला शिजला आहे का. छानपैकी मसाला शिजून झाला आहे आपला, पाहू शकता तुम्ही. अर्धा चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला वापरतोय आपण, 2 चमचे मिरची पावडर घेतलंय आणि 1 चमचा गरम मसाला घेतोय आपण. सर्व मसाले चांगले मिक्स करून घेऊ. घरगुती गरम मसाल्यामध्ये ना धने वगैरे वापरलेले असतात, सर्व जवळजवळ 30 ते 35 प्रकारचे मसाले वापरलेले असतात आणि तो मसाला केलेला आहे माझा. जवळजवळ 1 वर्ष आरामात जातो असा मसाला बनवून ठेवलेला असतो. हे पहा, मस्त तेल सुटतंय, तुम्ही पाहू शकता. आता आपण याच्यात आहे ना थोडं पाणी टाकून घेऊ, मसाले खाली चिपकू नये ना म्हणून थोडं पाण्याचा वापर करणार आहेत आपण. मिक्सरचं भांडं आहे ना, त्याच्यात वाटाणे वाटलेले होते ते त्याच्यातच पाणी घेतलेले आहे थोडं, 2 चमचे. पुन्हा आपण आता एखाद मिनिटं झाकून ठेवू. अशाच चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बटाटे आणि फ्लावर धुवून ठेवले आहेत, कच्चेच बटाटे वापरलेले आहेत आपण, साल काढून घेतले आहेत, 2 बटाटे घेतले आहेत. आणि फ्लावर इथं थोडं गरम पाण्यात ठेवायचं, 5-10 मिनिटं गरम पाण्यात फ्लावर ठेवायचं. चांगलं परतून घ्यायचं आहे आता, हे बघा. आणि साईडला गरम पाणी ठेवलेलं आहे मी, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही भाज्यांमध्ये, कुठलीही भाजी करा तुम्ही, गार पाणी टाकल्याने भाजीची चव जाते. आणि हे वाटाणे आहेत, वाटाणे धुवून घेतले आहेत. आता सध्या बाजारात भरपूर वाटाणे येत आहेत मस्त सीझनमध्ये. बघा मसाले चांगले परतून घ्यायचे, आता चांगलं खालीवर करून घेऊ, हे बघा. आणि आता 2 ते 3 मिनिटांसाठी आपण आता झाकून ठेवणार आहे. हे बघा छानपैकी परतून झालेले आहेत आपल्या भाज्या. आता आपण आता हे गरम पाणी केलेलं आहे ना ते ओतून घेणार आहे.
1 ते 1.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे मी. 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे एवढ्या भाजीसाठी. त्याच्यानंतर हे क्रश केलेले जे वाटाणे आहेत हे भाजलेले होते, मी भाजून क्रश केलेले आहेत, ते पण आता याच्यात ओतून घेते. हे बघा, भाजीला घट्टपणा येण्यासाठी ना ही टीप तुम्ही नक्की वापरा. आता 2 ते 3 मिनिटं आपण उकळी काढून घेणार आहेत. भाजीवर झाकून ठेवू. हे बघा कलर किती छान आलेला आहे. स्लो तो मीडियमवरच गॅस ठेवलाय आपण. 2 ते 3 मिनिटांनी आपण बघू उकळी आल्यावर. खास ट्रिक आहे हे बघा, भाजलेलं चण्याचं पीठ आहे, ते फक्त आपण 1 चमचा यूज करणार आहे. भाजीला घट्टपणे येण्यासाठी आपण ह्या पिठाचा वापर करतोय. अगदी थोडंच घेतलंय, अगदी पोहे खातो आपण त्या चमच्याने भाजून घेतलेलं असतं माझं, भाजून ठेवते मी. कुठल्याही प्रकारचं आपण वाटण न करता ही भाजी बनवतोय. आता अजून आपण 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे. कोथिंबीर टाकून घेतोय आपण. चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि अजून आपण 2 मिनिटं झाकून ठेवणार आहेत. हे बघा किती घट्टपणा आलेला आहे बघा. तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबतही खाऊ शकता. अशी रस्सा भाजी केली ना मग तुम्हाला डाळ वगैरे करायची गरज नाही भासत, याच्यावरच आपलं होऊन जातं. तर झाकून ठेवते, 2 मिनिटांनी आपण चेक करणार आहेत. माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.